हिंगोलीत युवक काँग्रेसची आढावा बैठक, संविधान रक्षक कार्यक्रमावर भर. हिंगोली काँग्रेसची एक महत्त्वाची आढावा बैठक आज हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. युवक काँग्रेसचे नेते साईनाथ जाधव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत संघटनेच्या कामाचा आढावा घेण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी भगवानराव पंडागळे उपस्थित होते. या बैठकीत संविधान रक्षक हा विशेष कार्यक्रम राबवण्यावर चर्चा झाली. या कार्यक्रमांतर्गत वोट चोरीच्या संदर्भात चर्चा झाली. त्याचबरोबर युवक काँग्रेसच्या सद्यस्थितीचा आढावा घेऊन येणाऱ्या काळात संघटनेला अधिक बळकट करण्यावर भर देण्यात आला. भविष्यात चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना पदे देऊन त्यांच्या कामाची दखल घेतली जाईल, असेही या बैठकीत सांगण्यात आले. याप्रसंगी गोविंदराव भवर, दत्तराव भवर, सुरेश अप्पा सराफ, बंटी नागरे, अजय बांगर, राहुल चाटसे आणि यादव यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंगोली जिल्हा युवक काँग्रेसची जी मीटिंग झाली, ते आमचे नवीन नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष माननीय शिवराजदादा मोरे यांच्या आदेशानुसार आज युवक काँग्रेसची परिस्थिती घेण्याचा आढावा घेण्यासाठी ही बैठक झालेली आहे. या आढाव्यामध्ये आपले विधानसभा वाईज किती पदाधिकारी आहेत, आपल्याला नवीन नियुक्त्या किती कराव्या लागतील, जिल्ह्याची कमिटीची काय सध्या हे आहे, परिस्थिती आहे, त्याच्यानंतर तालुका अध्यक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये किती निवडलेले आहेत, हे सर्व माहिती घेऊन ही प्रदेश कमिटीला माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर संविधान रक्षक म्हणून एक प्रोग्राम युवक काँग्रेसतर्फे राबवला जात आहे. त्या संविधान रक्षक प्रोग्राममध्ये जे वोट चोरीबद्दल आमचे नेते राहुलजी गांधी पूर्ण देशासमोर जे मांडत आहेत की वोट चोरीमुळेच हे सरकार आले आणि ते सत्य आहे. आणि जे इलेक्शन कमिशननं त्यांना नोटीस दिली त्या संदर्भात, त्यामुळे आम्हाला प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक बूथवर जाऊन त्या गावातील जी मतदार यादी आहे ती मतदार यादी तपासायची आहे. त्याच्यामध्ये त्या गावात प्रत्येक एका कुटुंबात किती मतदान आहे, मग ते मतदान त्याच्यामध्ये मृत मतदान किती आहे, त्याच्यामध्ये बाहेरून आलेले मतदान किती आहे, हे सर्व तपासून याचा आढावा आम्हाला प्रदेश कमिटीला द्यायचा आहे. याकरिता ही आजची जी मिटिंग आहे ती झाली आहे. आणि या मिटिंगनंतर जे काही कार्यकर्ते चांगले ॲक्टिव्ह आहेत, ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पक्षाचे पदाधिकारी भरून पक्षवाढीचं काम करायचं आहे. याकरिता आजचा आढावा मिटिंग झाली.
आजची जी युवाची जी मीटिंग आमचे साईनाथजी जाधवनी घेतलेली आहे ती खरंच तारीफ करण्यासारखी आहे. त्याच्यामध्ये मार्गदर्शन आमचे भगवानरावजी पंडागळे यांनी केलेलं आहे. आणि तुम्ही जे प्रश्न विचारला त्या प्रश्नावर असं आहे की अतिशय चांगले मेहनती जर युवाची टीम काही आहे त्याच्यातली, त्याच्यापैकी आम्ही निश्चित त्यांना पुढचा मार्ग चांगल्या प्रकारे जाईल असं आम्ही त्यांना तिकटं पण देणार आहोत आणि काम पण लावणार आहोत. आणि राहुलजींचं जे मत आहे वोट चोरीच्या संदर्भामध्ये, त्याला फार अतिशय फार परफेक्टली आम्ही ते प्रेझेंट करून सर्व जिल्ह्यातल्या लोकांना त्याची माहिती देणार आहोत. आणि पुढच्या वेळेस ती चूक नाही झाली पाहिजे याची आम्ही पुरेपूर खात्री करणार आहोत.